नमस्कार, माझे नाव आयुषी संतोष मुणगेकर. मी इयत्ता सातवी मध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे लबाड लांडगा. एका जंगलाच्या बाहेर एक झोपडी होती. त्या झोपडीत बकरी व तिची 7 पिल्ले राहत होती. बकरी आपल्या पिल्लांची खूप काळजी घ्यायची. बकरीला अन्न किंवा फळं आणण्यासाठी जंगलात जावे लागायचे. तेव्हा तिची पिल्ले झोपडीमध्ये एकटीच खेळत असायची. असंच एकदा बकरीला फळं आणण्यासाठी जंगलात जावे लागणार होते. ते पण तिला माहिती होतं की त्याच जंगलात लबाड लांडगेही राहतात आणि त्या लांडग्यांचा डोळा आपल्या पिल्लांवर आहे. तिने आपल्या पिल्लांना एकत्र केलं व सांगितलं, हे बघा बाळांनो, तुम्ही दरवाजा आतून लावून घ्या, कोणीही अनोळखी आलं तरी दरवाजा उघडायचा नाही. तेवढ्यात त्या 7 पिल्लांपैकी एक पिल्लू म्हणाल, पण आई, आम्ही तुला ओळखणार तरी कसं? तेवढ्यात बकरी म्हणाली, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. हे बघा बाळांनो, हे गाणं म्हटल्यावरच तुम्ही झोपडीचं दार उघडायचं. तेवढ्यात सगळी पिल्लं म्हणाली, हो आई, ठीक आहे, कळलं आम्हाला. व बकरी जंगलात निघून गेली. पण एक लबाड लांडगा बकरी व तिच्या पिल्लांचं बोलणं लपून ऐकत होता. तो स्वतःशीच म्हणाला, असं आहे का यांचं गुपित? आता मला समजलं, आता या पिल्लांना मी खाऊनच राहणार. काय बरं ते गाणं होतं? हा, दार उघडा बाळांनो, तुमची आई, अजून काय होतं? तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. हा, मग लांडगा झोपडीच्या दरवाजाकडे गेला व झोपडीचा दरवाजा ठोकावला व गाणं म्हणायला सुरुवात केली. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. झोपडीत असणारे पिल्ले ते गाणं ऐकत होते. त्याच्यापैकी एक पिल्लाने म्हटलं, हा, अरे वा, आई आली. पण त्या 7 पिल्लांपैकी एक छोटस लहान पिल्लू होतं, पण ते खूप हुशार होतं. ते म्हणाल, नाही नाही, थांबा, झोपडीचा दरवाजा उघडू नका, ही आपली आई नक्कीच नाही. आपल्या आईचा आवाज तर किती गोड आहे आणि हा आवाज एखाद्या बेडकासारखा आहे, ही आपली आई नक्कीच नाही. त्याचं म्हणणं इतर पिल्लांनाही कळलं.
व इतर पिल्ले म्हणाली, हो हो, ही आपली आई नक्कीच नाही. व ते छोट हुशार पिल्लू म्हणाल, चालता हो इथून, तू आमची आई नाही. आमच्या आईचा आवाज तर किती गोड आहे आणि तुझा आवाज एखाद्या बेडकासारखा आहे, तू आमची आई नक्कीच नाही. असं म्हटल्यावर लांडगा घाबरला व तो विचार करू लागला, मुलं तर फारच हुशार निघाली, आता काय करावं बरं? लांडगा विचार करत होता तेवढा त्याला एक युक्ती सुचली. आयडिया! लांडगा जंगलात गेला व जंगलातल्या एका मधमाशीच्या पोळ्यातील मध काढला व तो खाल्ला व लांडगा परत झोपडीपाशी आला. झोपडीचा दरवाजा ठोकवला व गाणं म्हणण्यास सुरुवात केली. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. हे गाणं म्हटल्यावर त्या 7 पिल्लांपैकी एक पिल्लू म्हणाल, अरे वा, आवाज तर किती गोड आहे, आता नक्कीच आई आली असणार. पण ते हुशार पिल्लू जे होतं ते म्हणाल, नाही नाही, थांबा, आधी झोपडीचा दरवाजा उघडू नका. ते लहान हुशार पिल्लू झोपडीच्या दरवाजापाशी गेलं व झोपडीच्या दरवाजाची जी फट होती त्या फटीतून त्याने डोकावून पाहिलं तर काय, काळे कुट्ट पाय होते. त्याने इतर पिल्लांनाही सांगितलं, नाही नाही, ही आपली आई नक्कीच नाही, आपल्या आईचे पाय तर किती गोरे पान आहे आणि हे पाय काळे कुट्ट आहे, ही आपली आई नक्कीच नाही. त्याचं म्हणणं इतर पिल्लांनाही पटलं व इतर पिल्लेही म्हणाली, हो हो, ही आपली आई नाही. ते हुशार पिल्लू म्हणाल, चालता इथून, तू आमची आई नक्कीच नाही, आमच्या आईचे पाय तर किती गोरे पान आहेत आणि तुझे पाय काळे कुट्ट आहे, तू आमची आई नक्कीच नाही. लांडगा परत तो विचारात पडला, अरे बापरे, ही तर पिल्ले फारच हुशार निघाली, आता काय करावं बरं? लांडगा विचार करायला लागला. तेवढ्यात त्याला एक युक्ती सुचली. आयडिया! दुपारची वेळ असल्यामुळे सगळीकडे शांतता होती. लांडगा एका गावात गेला. त्या गावात एक चक्कीचं दुकान होतं. त्या चक्कीच्या दुकानात एक पिठाने भरलेलं पोतं होतं. दुपारची वेळ असल्यामुळे दुकानदारही गाढ झोपला. लांडगा हळूच गेला व त्या पिठाच्या पोत्यात पाय घालून आला. पिठामध्ये पाय घातल्यामुळे त्याचे पाय पांढरे शुभ्र झाले. तो परत झोपडीकडे आला. झोपडीचा दरवाजा ठोकवला व गाणं म्हणायला सुरुवात केली. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली. 7 पिल्लांपैकी एक पिल्लू म्हणाल, आता तर आई आली की नाही?
पण त्याच्यामध्ये एक छोटे पिल्लू होतं. त्याने जाऊन डोकावून पाहिलं तर बघताय तर काय, पांढरे शुभ्र पाय. त्या पिल्लाने इतर पिल्लांनाही सांगितलं की आता तर पाय पांढरे शुभ्र आहे. त्या पिल्लांपैकी दुसरं पिल्लू जे होतं त्या पिल्लाने सगळ्यांना सांगितलं, आवाज पण किती गोड आहे आणि पाय पण पांढरे शुभ्र आहे, म्हणजे आई आली असणार, चला आपण दरवाजा खोलूया. तिसरं पिल्लू म्हणाल, हो हो, आता नक्कीच आई आली, आईने रुचकर जेवण आणलं असणार, आपण चला दरवाजा खोलूया. पण जे हुशार लहान पिल्लू होतं ते खूपच हुशार होतं. त्याला माहिती होतं की ही आपली आई नाही. त्याने इतर पिल्लांनाही सांगण्याचा खूप प्रयत्न केला की ही आपली आई नाही, ही आपली आई नाही, पण इतर पिल्लांनी त्याचं अजिबात ऐकलं नाही. सगळी पिल्ले दरवाजा खोलण्यासाठी गेली. दरवाजा खोलला तर बघतात तर काय, समोर लांडगा. लांडगा हसत हसत घरात शिरला. हा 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 हा, बाळांनो, मीच आहे तुमची आई आणि मी आता तुम्हाला खाणारच. लांडग्याचा आवाज ऐकून व लांडग्याला पाहून सगळी पिल्ले घाबरली व इकडे तिकडे पळायला लागली. कोणी पलंगाखाली तर कोणी टेबल खाली, कोणी कपाटात तर कोणी मोठ्या टोपलीच्या खाली, असे सगळे लपायला लागले. आरडाओरडा सुरू झाला. पण लांडग्याने एक एक करून सर्व पिल्लांना शोधून काढले. पण जे हुशार पिल्लू होतं ते आरामात चुलीत जाऊन लपलं आणि एक पिल्लू तर ठोक्यासारखंच उभं राहिलं. त्याला काय करावं तेच समजेना. लांडग्याने एक एक करून सर्व पिल्लांना शोधलं, पण एक जे हुशार पिल्लू होतं, जे चुलीत लपलेलं, ते त्याला दिसलं नाही आणि मग ते तिथेच लपून राहिलं. लांडग्याने एका पोत्यात सगळ्या पिल्लांना भरलं व म्हणाला, आता आज तर माझी मेजवानीच आहे, ह्या कोवळ्या कोवळ्या पिल्लांना मी खाणार, आज तर मी पोट भरून खाणार आहे. ते चुलीत लपलेलं पिल्ल ही सगळी गोष्ट ऐकत होतो. थोड्या वेळाने बकरी आली. आपला झोपडीचा दरवाजा उघडा पाहून ती थोडी घाबरली. ती इकडे इकडे तिकडे बघितलं तर झोपडीमधलं सगळं सामान इकडे तिकडे पसरलेलं व आपली मुलेही कुठे दिसत नाही, म्हणून ती हाक मारायला लागली, बाळांनो, ए माझ्या बाळांनो, कुठे आहात तुम्ही? हे बघा, मी तुमच्यासाठी रुचकर जेवण आणलं. आईचा आवाज ऐकून जे चुलीत लपलेलं जे पिल्लू होतं ते बाहेर आलं व आईला घडलेली सगळी गोष्ट सांगितली. बकरी खूप रागावली, माझ्या पिल्लाला घेऊन गेला, हिंमत तरी कशी झाली त्याची? व ते लहान हुशार पिल्लू व बकरी इतर पिल्लांना शोधायला बाहेर पडली.
इकडे लांडगा त्या इतर पिल्लांना एका पोत्यात बांधून घेऊन चाललेला व त्याच्या मनात एकच विचार होता, आज तर मी या पिल्लांना खाणार, आज तर माझी मेजवानीच मेजवानी आहे. इकडे बकरी व तिचं लहान पिल्लू इतर पिल्लांना शोधत होते, पण त्या पोत्याला घेऊन लांडगा थोडा थकलेला. तो स्वतःशीच म्हणाला, आता जरा मी दमलोय, जरा वेळ आराम करतो, नंतर या कोवळ्या पिल्लांना खातो. तो एका झाडाखाली झोपी गेला आणि त्याचा घोरण्याचा आवाज बकरीला इकडे ऐकू आला. त्या घोरण्याच्या आवाजाच्या दिशेने बकरी गेली. तिने पाहिलं तर एक इकडे लांडगा घोरत झोपलाय आणि त्याच्या बाजूलाच एक पोतं आहे. तिला समजलं की हा, ह्याच पोत्यात माझी बाळ आहे. ती व ती छोट पिल्लू होत, ते गेलं व हळूच गेलं. लांडग्याला जाग दिली नाही अजिबात. ते पोतं हळूच खोललं, त्याच्यातली पिल्लं बाहेर काढली. सगळ्या पिल्लांना शांत केलं बकरीने. पण जे हुशार पिल्लू होतं त्याला एक युक्ती समजली. त्याने आजूबाजूचे दगड गोळा केले व एक एक दगड त्या पोत्यात टाकू लागला. त्याचं पाहून इतर पिल्लेही एक एक दगड त्या पोत्यात टाकू लागले व बकरीने ते पोतं बांधून घेतलं व सर्व पिल्ल व बकरी एका बाजूला जाऊन लांडग्याची गंमत बघत बसली. थोड्या वेळाने लांडग्याला जाग आली. तो उठला, अरे बापरे, किती वेळ झाला, मला या पिल्ला नाही खायचं, चला चला उठायला पाहिजे. लांडगा उठला, पोतं घेतलं आणि चालायला लागला. आणि त्याच्या मनात सारखा हाच एक विचार होता की नाही, आज मी माझी मेजवानीचे, आज मी त्या कोवळ्या पिल्लांना खाऊनच राहणार. लांडगा चालत होता, चालत होता आणि इकडे बकरी व तिची सात पिल्ले त्याची गंमत बघत होती. लांडगा ते पोतं उचलून थकलेला, कारण का त्या पोत्यात त्या पिल्लांनी दगड भरलेले होते. पोतं तर जड होणार. इकडे लांडगा खूप दमला. अरे बापरे, हे पोतं तर खूपच जड आहे. तरी पण लांडगा चालत होता आणि त्याला नदी पार करायची होती. नदी पार करता करता त्याचा पाय घसरला आणि तो नदीत पडला आणि नदी बरोबर वाहू लागला. आणि इकडे बकरी व तिची सात पिल्ले हसायला लागली आणि त्या सात पिल्लांची लांडग्यापासून सुटका झाली. तात्पर्य, दुष्टाचा शेवट नेहमी वाईटच होतो. धन्यवाद.